रामेश्वर कॉलनी परिसरात जे MIDCतून केमिकलयुक्त पाणी जे प्रवाह चालू असतो नेहमी आणि त्या पाण्यामुळे अनेकांना जळजळ, मळमळ, तर या संदर्भात आम्ही प्रांत साहेबांकडे एक तक्रार नोंदवली होती 133 कलमानुसार. त्या 133 कलमानुसार प्रांत साहेबांनी आमचं सर्व म्हणणं मांडून घेतलं आणि त्याच्यामध्ये निर्णय असा दिला आहे प्रांत साहेबांनी की 152नुसार की ते पाणी तात्काळ रहिवासी एरियातून बंद व्हावं आणि महापालिकेला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याच्यावर त्वरित कारवाई करावी. या निवेदनासंदर्भात आम्ही आज देण्यासाठी आलो आहे आयुक्त साहेबांना आणि आम्ही आज 8 दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत की याच्यावर कारवाई करावी, तात्काळ ते पाणी रहिवासी एरियातून बंद करून नागरिकांना एक सुखाचा निवास सोडावा, हे आमची इच्छा असेल.
हा आमचा असा विषय आहे की नाल्याचा 2-3 वर्षापासून आम्ही ते हे करतोय. आम्हाला न्याय भेटला आहे आता याच्याकडनं, कलेक्टर हा कागदपत्री न्याय भेटला आहे. आता आम्हाला यांच्याकडनं आता हे भेटलं पाहिजे की बा त्वरित बंद करावा असं आम्हाला वाटतंय.
काय त्रास होत होता तुम्हाला नेमकं त्या गोष्टीचा?
श्वास घ्यायला जळजळ होते, डोळ्यांना त्रास होतो, लहान मुलांना. आताची अशी परिस्थिती आहे की त्यांनी स्वतः येऊन पाहणी करावं एवढी हे आहे. तुम्ही स्वतः अर्धा तास 1 तास तिथं हे करा बघा, तुम्हाला ते त्यांना हा हा.
तिथे थांबा, एक तास, अर्धा तास तिथे थांबा आणि बघा
मग ते हा.
त्याच्या पायाला सुद्धा भेगा, रक्त आणि खाज चालू झाले. माझी सासू मागच्या वर्षी वारली, त्यांना दम्याचा आजार झाला, तेव्हा पण डॉक्टरांनी हे सांगितलं होतं की तुम्ही खोली बदलावा, नाही तर दुसरीकडे जा, नाही तर त्यांचा मृत्यू होणारच आहे. त्याच वासाने त्यांचं पण झालं. तरी आम्हाला अजून पण न्याय नाही भेटला. कागदपत्री तर न्याय भेटला आहे, पण जेव्हा नाला बंद होणार आहे तेव्हाच आम्हाला खरा न्याय भेटणार आहे. आम्ही आज इतक्या म्हणजे 3-4 वर्ष झाले आम्ही झुंजतोय याच्यापाशी, पण आम्हाला कोणी काही हे केलं नाही आहे. पण आता भेटलाय कागदपत्री, पण आता पुरेपूर तो नाला बंद झाला पाहिजे.
news मराठीचा रिपोर्ट, जळगाव.